तर अमरावतीत बांगलादेशी रोहिंगे येत असल्याचा पोलिसांना संशय आहे. त्याच पार्श्वभूमीवर पोलिसांकडून विशिष्ट भागात सर्च ऑपरेशन राबवण्यात आलंय. यावेळी शंभर नागरिकांची कसून चौकशी करण्यात आली आहे. पस्तीस जणांची कागदपत्र संशयास्पद आढळल्याची माहिती सूत्र देत आहेत. भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी अंजनगाव सर्जी या ठिकाणाहून एक हजार शंभर रोहिंग्यांना बनावट जन्म दाखले दिल्याचा आरोपही केला होता आणि सोमय्यांच्याच तक्रारीनंतर पोलीस ॲक्शन मोडवर आलेत. बांगलादेशी रोहिंग्यांप्रकरणी भाजप नेते किरीट सोमय्या यांनी अधिकारी आणि काही राजकीय नेत्यांवर देखील आरोप केले आहेत. घुसखोरांना बोगस जन्म प्रमाणपत्र देण्याचं काम काही अधिकारी आणि राजकीय नेते करतायत, त्यांना प्रमाणपत्र देण्यासाठी राजकीय दबाव आणला जात असल्याचं सोमय्या यांनी म्हटलंय.
आतापर्यंत बांगलादेशी रोहिंग्या घुसतात, पण अशा प्रकाराने त्यांना राजकीय रेकग्निशन देण्याचं पाप काही अधिकारी आणि काही राजकीय नेते करीत आहेत. महाराष्ट्रात वर्ष दोन हजार चोवीस मध्ये दोन लाख या बांगलादेशी रोहिंग्यांनी अर्ज केले की आम्ही भारतीय आहोत. हे महाराष्ट्रात, मग अकोला असो की यवतमाळ असो, नागपूर, अमरावती, आणि यांना जन्म प्रमाणपत्र द्यावं यासाठी राजकीय नेत्यांनी, स्थानिक नेत्यांनी दबाव आणला. एक मोठी सिंडिकेट आहे यामागे.